नमस्कार. आता सर्व प्रकरण खूपच विचित्र घडत असतं. सगळेजण खूपच निराश असतात. अधोक्षजने खूप मोठा प्रश्न विचारलेला असतो, तुझ्याकडे 1 लाख रुपये आहेत आई, हे कोणाला माहिती होतं का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू. हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला विंजे सरकार तिथे येतात. तेव्हा विंजे सरकारांकडे सगळ्यांच्या नजरा वळतात. त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, काय झालं, तुम्ही सर्वजण माझ्याकडे असे का बघताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू माझ्याकडे 1 लाख रुपये आहेत, हे तुम्हाला माहिती होतं की नाही? बोला जावई बापू बोला. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, हो सासूबाई माहिती होतं की, पण तुम्ही मला असं का विचारताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तेच 1 लाख रुपये गायब झालेत. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही माझ्यावरती आरोप घेताय? सासूबाई जरा तरी विचार करा, अहो कधीच तुमच्या पैशाला मी हात लावला नाही. सासूबाई मी तुमचा कोणताच पैसा घेतलेला नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो मी कुठे तुमच्यावरती आरोप केला, फक्त मी या सर्वांना सांगते की माझ्याकडे 1 लाख रुपये होते आणि ते जावई बापूंना माहिती होतं. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, हो सासूबाईंकडे 1 लाख रुपये होते हे मला माहिती होतं. त्यावेळेला नारायणीताई बोलते, आई आई म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही म्हणणं नाही माझं, फक्त मला ते 1 लाख रुपये भेटले पाहिजेत एवढंच म्हणणं आहे माझं. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, पण 1 लाख रुपये गेले तरी कुठे, त्याला काय पाय फुटले का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता त्याला पाय फुटले की काय झालं ते मला माहिती नाही, पण 1 लाख रुपये कुठे आहेत हे मात्र या घरातच आपण शोधून काढलं पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई थांबा, मोठ्या बाई असा वेडेपणा करू नका, आपण घरातल्यांवरती आरोप नाही करू शकत, आणि घरात कशाला शोधायचे, घरातल्यांनी घेतले नसेल तर ती आपलीच माणसं आहेत, विषय सोडून द्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही नाही असं कसं, ज्यांनी कुणी घेतले असेल त्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आलाच पाहिजे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच आतल्यात हसत असते. ती स्वतःशीच म्हणत असते, आता या विंजेची वाट लागणार, कारण मी काल रात्री पैसे घेऊन याच्याच रूममध्ये पैसे लपवलेत. आता नक्कीच ही इंदू सगळ्या घराची झडती घेणार आणि झडती घेत असताना पैसे मात्र या विंजेच्या रूममध्ये सापडणार.
त्यावेळेला मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात. त्यावेळेला विंजे सरकार म्हणतात, एवढंच जर का असेल ना पाटराकीनबाई, तर आधी माझ्याच रूमची झडती घ्या, कारण मी पैसे घेतलेलेच नाहीत. तेव्हा लगेच इंदू बोलते, दाजी मला माहिती आहे तुम्ही लालची आहात, पण तुम्ही असे चोरीपणा करणार नाही याची मला खात्री आहे. खरं सांगू का दाजी, तुम्ही चोरी करूच शकत नाही असा विश्वास आहे मला. तेव्हा नारायणीताई विंजे सरकारांचा हात धरत बोलते, अहो तुम्ही शांत व्हा, आईने सुद्धा तुमच्यावरती आरोप नाही केला, फक्त तिला आम्ही विचारलं की पैसे माहिती कोणाला होते तर तिने तुमचं नाव घेतलं एवढंच. तेव्हा मात्र विंजे सरकार म्हणतात, मला माहिती आहे ते, पण माझ्याच रूमची पहिली झडती घ्या. आणि मग सगळेजण विंजे सरकारांच्या रूममध्ये गेलेले असतात. विंजे सरकारांच्या रूममध्ये गेल्यानंतर सगळेजण झडती घेत असतात. झडती घेत असताना श्रीकला मात्र खूप खुश असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू तुला काय वाटतं, जावई बापूंच्या रूममध्ये पैसे सापडतील? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नाही, नाहीच सापडू शकत याची मला खात्री आहे. सगळी खोली पूर्णपणे चेक करून होते, पण पैसे मात्र कुठेच सापडत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई पैसे कुठेच नाही आहेत. हे ऐकताच मोठ्या बाईंना खूपच आनंद होतो, पण श्रीकलाच्या पायाखालची मात्र जमीनच सरकलेली असते. श्रीकला म्हणते, पैसे कुठेच नाही आहेत म्हणजे? पैसे तर इथेच होते. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं काय बोलतेस तू श्रीकला, पैसे इथेच होते म्हणजे? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही नाही, माझ्या तोंडातून असं वेगळंच काहीतरी आलं. खरं सांगायचं तर मला असं म्हणायचं होतं की दाजी पैसे चोरूच शकत नाहीत. तेव्हा लगेच इंदू श्रीकलाजवळ जाते आणि श्रीकलाला बोलते, श्रीकला चल आता तुझ्या रूमची झडती घेऊया. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय माझ्या रूमची झडती? पण ना इंद्रायणी ताई, मला तर पैसे माहिती सुद्धा नव्हते आणि तुम्ही माझ्या रूमची झडती घेणार. इंद्रायणी ताई तुम्ही असं का करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये, मी सगळ्यांच्याच रूमची झडती घेणार. आता नारायणीताईच्या रूमला धरूनच तुझी खोली आहे म्हणून मी तुझ्या रूमची झडती घेते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं इंदू बरोबर बोलतीये, तुझी रूम इथे जवळच आहे, मग ती रूम सोडून खालच्या रूमची झडती घेण्यापेक्षा आधी तुझ्या रूममधून जाऊया, आणि तसंही माझा विश्वास आहे बाळा, तू पैसे चोरले नाहीयेस. तेव्हा मात्र श्रीकला स्वतःशीच बोलते, पण आता मलाच माझ्यावरती विश्वास नाही. मी या विंजेच्या रूममध्ये पैसे ठेवले होते, पण त्याच्या रूममध्ये मात्र पैसे सापडले नाही, म्हणजे नक्कीच ह्या इंद्रायणीने कोणता तरी गेम माझ्यावरती पलटवलाय आणि आता ही इंद्रायणी मात्र मला काही केल्यास सोडत नाही.
आता सगळ्याची वाट लागणार आणि कितीही काही झालं तरी सुद्धा ही इंद्रायणी आता सगळा गेम माझ्यावरतीच टाकणार. सगळेजण श्रीकलाच्या रूममध्ये जातात आणि पैसे शोधत असतात. त्यावेळेला मात्र पैसे कुठेच सापडत नाही. हे बघितल्यानंतर श्रीकलाला खूप आनंद होतो आणि त्याच वेळेला बेडवरची उशी इंदू उचलते आणि त्याच्याखाली 1 लाख रुपये सापडतात. हे बघितल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. इंदू श्रीकलाजवळ जाते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला, लाज नाही वाटत? तुझ्याजवळ मोठ्या बाईंचे पैसे आलेच कसे काय? श्रीकला, लवकर बोल, तुझ्याजवळ पैसे कसे काय आले? व्यंकू महाराज, आता तुम्हीच बोला ना, कारण तुम्हीच बोललात तर बरं होईल, नाहीतर तुम्ही माझ्यावरती संशय घ्याल. व्यंकू महाराज, कारण काही गोष्टी तुम्हाला कळतच नाहीयेत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मी काय बोलणार? श्रीकलाच्या रूममध्ये पैसे सापडले हा तर मोठा झटका आहे माझ्यासाठी. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही कसं सावरू मी स्वतःला. श्रीकला कधी कधी असं वागेल असं वाटलं सुद्धा नव्हतं मला. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, तुम्ही स्वतःला दोष का देताय? व्यंकू महाराज, तुम्ही स्वतःला शांत करा आणि म्हणा की श्रीकलानेच पैसे चोरले होते. व्यंकू महाराज, तुमचा विश्वास नाहीये माझ्यावरती, मोठ्या बाईंवरती. फक्त तुमचा विश्वास कोणावरती तर या श्रीकलावरती. पण तिनेच आज तुमच्या विश्वासाला तडा दिला हे तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, उगा गोष्टी आणखीन ताणायची गरज नाही आणि इथल्या इथे सर्व गोष्टी बंद कर इंदू, कारण इंदू उगाचच तू गोष्टी ताणतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, का व्यंकू महाराज, श्रीकला चोरटी आहे, तिच्या बाळावरती काय संस्कार होत आहेत ते तुम्हाला दिसतंय का? आपली आई पैसे चोरते हे जेव्हा त्या बाळाला समजेल तेव्हा मात्र त्या बाळाला किती वाईट वाटेल याचा तरी विचार करा. व्यंकू महाराज, आता तरी बोला की आता सुद्धा गप्पच राहायचं आहे? तेव्हा मात्र व्यंकू महाराज हादरलेले असतात. व्यंकू महाराज बोलतात, बस आता उगाच विषय ताणू नकोस. आणि खरं सांगू का इंदू, मला तर खूप भीती वाटते. कशाला उगाच या गोष्टी वाढवतेस इंदू? या गोष्टींचा मला त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्रास होतोय आणि तुम्हाला? तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. अहो व्यंकू महाराज, तुम्ही ज्या गोष्टीच्या पाठी उभं राहायला पाहिजे त्या गोष्टीच्या पाठी उभं राहत नाही, पण जिने चोरी केली तिला मात्र तुम्ही साथ करताय.
व्यंकू महाराज स्वतःच्या मनाला विचार. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज स्वतःच गप्प बसतात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला अशी काय गरज भासली तुला की तू 1 लाख रुपये चोरलेस? श्रीकला तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा हो, माझं ऐकून तरी घ्या, मी पैसे नाही चोरले. इंद्रायणी ताईंनी हे पैसे माझ्या रूममध्ये ठेवले, मी नक्कीच सांगते. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, बस झाला श्रीकला, प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी उभा राहतो म्हणजे याचा अर्थ माझा माझ्या बायकोवरती विश्वासच नाही असा होत नाही. श्रीकला, इंदू कशीही वागली तरी दुसऱ्याच्या बाबतीत एवढं वाईट इंदू कधीच वागू शकत नाही. आणि हे जरी तू मला कितीही ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा मी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. श्रीकला, तू माझ्या गोपाळदादाची बायको आहेस, माझ्या गोपाळदादाचं बाळ तुझ्या पोटात वाढतंय म्हणूनच मी तुझ्याशी अगदी शांतपणे बोलतोय. परत हे असे आरोप इंदूवरती करायचे नाहीत, हे शेवटचे आरोप, एवढं मात्र लक्षात ठेवायचा. तेव्हा मात्र श्रीकला हादरते आणि म्हणते, अधोक्षज दादा तुम्ही खूपच चुकीचं वागताय आणि खरं सांगू का अधोक्षज दादा, तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, माझं वागणं जर का चुकीचं आहे श्रीकला तर तुझं वागणं कसं आहे ते आधी मला सांग ना. आणि श्रीकला खरं सांगू का, तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं, मला आता कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाहीये आणि प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर श्रीकला, नको ते बोलू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, अधोक्षज दादा शेवटी तुम्ही सुद्धा दाखवलंतच, तुम्ही सुद्धा तुमच्याच बायकोची बाजू घेतली. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, काय चुकलं त्याचं? आणि तसंही श्रीकला तू इंदूवरती घाणेरडे आरोप केलेस, इंदू असं कधीच वागणार नाही याची मला खात्री आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी बंद कर. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला काहीच बोलायचं नाही, आज माझ्याकडे उत्तर नाही आहे म्हणून मी असं वागतीये, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हे पैसे मी चोरलेले नाहीत. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला शांत हो आणि स्वतःला शांततेन विचार, हे जर का तू केलं असशील तर प्लीज स्वीकार. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय बोलताय तुम्ही, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही आणि तुम्ही उगाचच असा आरोप माझ्यावरती करू नका. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच मोठ्याने बोलते, पुरे, आता मी स्वतःला सिद्ध करून दाखवणारच. तेव्हा मात्र श्रीकला तिथून निघून जाते. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आज तू चुकलीस आणि कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्यावरती आता माझा विश्वास राहिलाच नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते. तर इकडे इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई कसा प्लॅन फिरवला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, याचा अर्थ ते पैसे विंजे सरकारांच्या म्हणजे जावई बापूंच्या रूममध्ये होते. तेव्हा लगेच इंदू बोलते हो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे जावई बापूंनी माझा विश्वासघात केला. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, त्यांनी तुमचा विश्वासघात केलाच नाही मोठ्या बाई. उलट श्रीकलाने त्यांना तो अर्क पाजून त्यांना स्वतःच्या तालावर नाचवलं आणि ते पैसे चोरायला भाग पाडले आणि ते पैसे स्वतःजवळ घेऊन ते विंजे सरकारांच्या म्हणजेच दाजींच्या खोलीमध्ये लपवायला सांगितले. खरं सांगू का मोठ्या बाई, श्रीकलाने डबल गेम खेळला होता, पण तिलाच मी चांगलंच उत्तर दिलंय. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला आता मात्र तुझी वेळ आली आहे, तुझ्या पापाचा घडा भरलाय श्रीकला, आणि आता मात्र तुला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई वाटतंय तेवढं सोपं नाहीये, आपल्याला आता सगळ्याच गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, एक सांगू मोठ्या बाई, आज तिने दाजींना अडकवण्याचा प्रयत्न केला, उद्या आणखीन कोणाला तरी अडकवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल ती. तेव्हा आपण कोणाकोणाची बाजू घ्यायची आणि कोणाकोणाला वाचवायचं? मोठ्या बाई खरंच मला कळत नाही की काय करावं ते, पण आता मात्र समजतच नाहीये. मोठ्या बाई लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे आणि या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणला पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई हादरलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, काय करावं तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर ती श्रीकला चालाक आहे. आज तर तू व्यंकट भाऊजींसमोर तिला तोंडावर पाडलंस, पण प्रत्येक वेळेला तू तिला तोंडावर पाडूच शकशील असं नाही ना इंदू. इंदू आपल्याला सगळ्या गोष्टी अगदी सावधगिरीने करायच्या आहे. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई मी तर आता खेळीला सुरुवात केली आहे, आता काळजी करायची गरज नाही. आणि आज मेन म्हणजे अधोक्षजने सुद्धा तिला चांगलंच ठणकावलं. तिला असं वाटत होतं की अधोक्षज तिच्या बाजूने आहे, पण तिला माहितीच नाही अधोक्षज माझा नवरा आहे आणि तो कायम माझीच बाजू घेणार. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, इंदू तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. इकडे इंदू तिच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला अधोक्षज खूपच रागात बसलेला असतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज अरे काय झालं? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तिची हिंमतच कशी झाली तुझ्यावरती नाही नाही ते आरोप करण्याची? गोपादादाची बायको आहे म्हणून शांत बसलो, नाहीतर हाताला धरून कधीच घराबाहेर काढलं असतं.
तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज शांत हो. अरे श्रीकला कशी आहे हे अजून तुम्हाला माहितीच नाही आणि मी काही बोलायला गेले तर तुम्ही उगाचच माझ्यावरती सगळेजण घसरता, त्यापेक्षा मी या गोष्टींपासून लांब राहण्याचंच ठरवलंय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, म्हणजे श्रीकलाचा हा खरा स्वभाव आहे इंदू? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मी बोलून काही काही गोष्टी कळणार नाहीत तुम्हाला, पण काही काही गोष्टींची वेळ आली की मात्र तुम्हाला समजेल. आणि खरं सांगू का अधोक्षज, त्या गोष्टी लवकरच तुमच्या समोरच येतील. अधोक्षज तुला काळजी करायची गरजच नाही, लवकरच सगळ्याच गोष्टी तुझ्या समोर असतील. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच घाबरलेला असतो. इकडे श्रीकला मात्र खूपच आदळआपट करत असते आणि ती म्हणत असते, असं कसं काय झालं, ह्या इंद्राणीताईंनी माझा डाव कसा काय फसवला? तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते आणि इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालं, किती आदळआपट करतेस? अगं श्रीकला असं जर का वागशील तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. श्रीकला अगं शांत हो, असं नको वागूस. तेव्हा श्रीकला म्हणते, तू गप्पा बसा, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या रूममध्ये यायची? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, एक मिनिट, हे घर आहे ना घर, ते माझं आहे आणि या घरात कुठे जायचं आणि कुठे नाही हे तू नाही मला सांगायचं. हे घर माझं असल्यामुळे या घरात तू राहतेस एवढं मात्र लक्षात ठेव. श्रीकला पुन्हा कधीच इथे दादागिरी करायची नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं काय बोलताय तुम्ही, तुमचं हे बोलणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? त्यावेळेला इंद्रायणी बोलते, माझं बोलणं जर का चुकीचं वाटत असेल ना श्रीकला तर माझ्यावरती आरोप करूच नकोस, कारण तुला माझ्यावरती आरोप करणं खूपच महागात पडेल. श्रीकला माझ्यापासून लांब राहिलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हा जो तू काही डाव रचलायस ना मला सगळ्यांसमोर उघडं पाडण्याचा, तो कधीच सिद्ध होणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणता, श्रीकला इंदूसोबत मी आहे आणि इंदूसोबत मी असताना तुला असं काही आम्ही सगळ्यांसमोर उघडं पाडू ना की तू बघ, श्रीकला शेवटी खोट्याची कधी ना कधीतरी बाजू समोर येतेच आणि तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणारच. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मोठ्या बाई कितीही चालाकी करा, काही करा, तरी या श्रीकलाला मात्र तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा इंदू म्हणते, याच भ्रमात राहा, पण एक दिवस तुझा हा भ्रम तुटेल आणि तुला मात्र सगळ्या गोष्टी कळतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने खेळलेला गेम श्रीकलाच्या चांगलाच भारी पडलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.